नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण कांदा लसूण विरहित ग्रेव्ही तयार करणार आहोत. या ग्रेव्हीपासून तुम्ही कोणतीही झटपट भाजी तयार करू शकता. तसेच पनीरची भाजी, मटारची भाजी, कोणत्याही ग्रेव्हीच्या भाज्या तुम्ही तयार करू शकता. साधी, सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. तयार केलेली ग्रेव्ही थंड झाल्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवली तर बरेच दिवस छान टिकते. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण श्रावण स्पेशल कांदा लसूण विरहित ग्रेव्ही बनवतोय. श्रावण स्पेशल किंवा चातुर्मासा सुद्धा कांदा आणि लसूण बऱ्याच ठिकाणी खाल्ल्या जात नाही, त्यामुळे ह्या ग्रेव्हीपासून तुम्ही बऱ्याचशा अशा भाज्या झटपट तयार करू शकता. त्यासाठी मी दोन पळी तेल गरम करायला ठेवलंय. थोडं गरम झालंय, यामध्ये आपण जिरं टाकून घ्यायचे. तर जिरं थोडेसे आपल्याला तडतडून घ्यायचे. जिऱ्याचा तडका तयार झाल्यानंतर इथे मी तीन वेलची, तीन मिरी, तीन लवंग आणि पाच ते सहा मेथी दाणे, एक इंचभर याचा आपला दालचिनीचा तुकडा आहे ह्या यामध्ये टाकून घेतला आहे. यामध्ये तुम्ही तमालपत्र पण वापरू शकता किंवा मग कोणते जे खडे मसाले असतात ना ते पण वापरू शकता. एक चमचाभर धने टाकून घ्यायचेत आणि हे थोडंसं तेलावरती परतून घ्यायचंय. दोन मिनिट हे सर्व जिन्नस परतून घेतलेत आपण. गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. ग्रेव्ही केवढी करायची त्याप्रमाणे तुम्ही कढीपत्त्याचं प्रमाण वापरायचं. कढीपत्ता छान परतून झालाय. यामध्ये मी एक मोठभर असं एवढं अद्रक घेतलेलं आहे, त्याची साल काढून तुकडे करून घेतलेत. एक बारीक चिरलेला बटाटा आहे, शिमला मिरची आणि तीन टोमॅटो, एक शिमला मिरची. इथं मी तीन टोमॅटोची बनवते म्हणून हे प्रमाण वापरले. बटाटे यासाठी वापरलेत मी, यामध्ये काजू वगैरे वापरत नाही. काजूच्या ऐवजी जर बटाटे वापरले तर ती ग्रेव्ही पण अशी दाटसर होती. आता यामध्ये हे टाकून घेऊया. एक दोन मिनिट हे सर्व जिन्नस परतून घेऊया. यामध्ये मी भिजून ठेवलेली दोन काश्मीरी मिरच्या टाकून घेतली. त्यासोबतच आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण टाकून घ्यायची. टोमॅटो व्यवस्थित मऊ होण्यासाठी किंचित आपण मीठ टाकून घ्यायचंय आणि टोमॅटो छान आपल्याला मऊसर होईपर्यंत, बटाटा यातला शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. त्यासाठी मी इथं अगदी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे हे व्यवस्थित शिजलं जातं. तुम्ही नुसतं परतलं तरी चालतं, पण हे या पद्धतीनं केलं तरी काहीच हरकत नाही. म्हणजे हे व्यवस्थित आपल्याला शिजले जातात बटाटे वगैरे टाकलेले. बटाट्याच्या ऐवजी तुम्ही काजू किंवा मगजबी पण वापरू शकता. आता हे छान मऊसर होईपर्यंत झाकण टाकून शिजवून घेऊया. वरलं झाकण काढून पाहूया व्यवस्थित हे मऊ झालंय का ते. पाणी पण आपलं कमी झालंय बऱ्यापैकी, त्यामुळे हे व्यवस्थित आपलं शिजलं गेलेलं आहे. चमच्यानी वगैरे असा बटाटा टोचून पाहायचा, व्यवस्थित आपले बटाटे पण छान मऊ झालेत. बटाटे जर शिजले असतील तर सर्व जिन्नस लवकर शिजले जातात. आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण छान थंड करून घेऊया.
हे सर्व आपलं परतलेलं मिश्रण छान थंड झालेलं आहे. हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि मिक्सरला छान बारीक वाटून घेऊया. मिक्सरवरती आपण हे बारीक करून घेतले. तयार ग्रेव्ही पुन्हा आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायची. त्यासाठी इथं मी पुन्हा दोन पळी तेल या कढईमध्ये टाकून घेते. तेल आपलं थोडं गरम झालंय, यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. त्यासोबतच काश्मीरी लाल मिरचीचं तिखट टाकायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही भाजी बनवता तेव्हा पण तिखट कमी जास्त करू शकता. हिंग टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा. त्यासोबतच धना जिरा पावडर भाजून घेतलेली. यामध्ये मी खोबऱ्याचं डेसिकेटेड कोकोनट टाकते. तुम्ही जर खोबऱ्याचे तुकडे टाकत असाल तर हे ग्रेव्ही जेव्हा आपण बनवतो ना, भाजतो ना, तेव्हाच ते टाकू शकता. मी डेसिकेटेड कोकोनट वापरते, त्यामुळे मी यामध्ये हे असं भाजून घेते. आता ही मिक्सरनं काढलेली ग्रेव्ही यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. मसाल्यावरती ग्रेव्ही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. यामध्ये परतताना गोडा मसाला टाकायचा राहिला आहे, तो मी टाकून घेते. आता यामध्ये आपल्याला उकळलेलं गरम पाणी टाकायचं. मी पाणी उकळून मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्यामध्ये आपण ग्रेव्ही काढून घेतली होती ना त्याच्यामध्ये टाकून घेते आणि यामध्ये टाकून घ्यायचं आहे. फार पातळ नाही व फार घट्ट नाही ही ग्रेव्ही अशी आपल्याला तयार करून ठेवायची. साधारण अर्धी वाटी हे गरम पाणी आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून हे छान शिजून घ्यायचे. झाकण ठेवतीये, एक पाच ते दहा मिनिट शिजून घ्यायचे. मीडियम गॅस मात्र एकदम कमी ठेवायचा आहे. आता आपण झाकण काढून पाहूया. मस्त आपली ग्रेव्ही ही तयार आहे. आता जरी ही अशी थोडीशी पतली वाटत असेल तरी थंड झाल्यानंतर अगदी मस्त छान दाटसर तयार होते. गॅस बंद करून घेऊया आणि थंड करून घेऊया. ही ग्रेव्ही छान थंड झाली, पाहू शकता व्यवस्थित अशी दाटसर पण झालेली आहे. हव्या त्या भाज्या तुम्ही यामध्ये करू शकता. फक्त भाजी बनवताना यामध्ये तुम्ही मिठाचं प्रमाण नंतर एक्स्ट्रा किंवा तिखट तुम्ही वापरू शकता. यामध्ये मी टोमॅटो शिजवतानाच मीठ वापरलेलं आहे, पुन्हा ग्रेव्हीत मीठ टाकलं नाही. जर ग्रेव्हीमध्ये मीठ टाकलं तर एखाद्या वेळेस भाजी बनवताना मिठाचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळे मी वापरलेलं नाही आहे.
तयार केलेली ग्रेव्ही फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही जास्त दिवस वापरू शकता.
ग्रेव्ही छान थंड करून घ्यायची आणि झाकण लावून ही फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. आणि करते वेळेस यामध्ये तुम्ही पनीरची भाजी, कोणतीही ग्रेव्हीची जी भाजी बनवायची ती तुम्ही आरामात करू शकता. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.